तुमच्या देखील शरीरावरती हात पाय मानेची जी स्किन असते ती थंडीमध्ये खूप काळी पडलेली असेल तसेच कोरडी पडलेली असेल तर करा हा घरगुती उपाय. खूप छान असा हा घरगुती उपाय आहे. शंभर टक्के तुम्हाला या उपायाचा पहिल्या यूजमध्येच रिझल्ट भेटेल.
हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? I hope की तुम्ही सगळे छान असाल आणि या कडाक्याच्या थंडीत तुम्ही तुमच्या स्किनची, तुमच्या केसांची खूप छान पद्धतीने काळजी घेत असाल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की थंडीमुळे आपली स्किन जी आहे, आपल्या हातापायांची, मानेची तसेच संपूर्ण शरीराची ती जी काळी पडलेली स्किन आहे किंवा कोरडी पडलेली स्किन आहे, त्या स्किनवरील आपल्या शरीरावरील जो काळेपणा आलेला आहे, जो डलनेसपणा आलेला आहे किंवा स्किन खूप ड्राय झालेली आहे, तर या सगळ्या आपल्या थंडीमध्ये शरीरावर ज्या समस्या उद्भवलेल्या आहेत तर यासाठीच आजचा हा उपाय आहे. या उपायाने तुमच्या हात पाय तसेच मानेवरील काळेपणा जो आलेला आहे तो कमी होऊन स्किन जी खूप ड्राय पडलेली आहे, कोरडी पडलेली आहे, तर ती स्किन देखील मऊ मुलायम अशी होणार आहे. तर अगदी साधा सिंपल असा हा घरचा उपाय आहे, घरचे होम रेमेडीज आहे. अगदी घरातीलच साहित्य वापरून आपण ही होम रेमेडीज जी आहे ती बनवलेली. तर बघा, थंडीमध्ये काय होतं, आपलं हवामान जे असतं ते खूप जास्त प्रमाणात थंड असतं. हवेतील आर्द्रता जी असते ते कमी झालेली असते आणि हवे कोरडेपणाचं हवा जी असते ती कोरडी वाहत असते. त्यामुळं काय होतं, आपल्या स्किनवरील देखील ऑइल किंवा आपल्या स्किनवरती जो ओलेपणा असतो, ओलावा असतो तो देखील निघून जातो आणि स्किन जी आहे ती कोरडी पडायला लागते. तर त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, स्टार्टिंगला तर तुम्ही आंघोळ करताना कडक पाण्याने आंघोळ नका करू, अगदी थोडंसं कोमट पाणी किंवा अगदीच गार नाही पण थोडंसं कोमट असं पाण्याने तुम्ही आंघोळ करा, जेणेकरून स्किन जी आहे, त्वचा जी आहे ती कोरडी पडणार नाही. त्याचप्रमाणे भरपूर पाणी प्या. थंडीमध्ये बरेच जण पाणी कमी पितात, तर त्यामुळे देखील आपली स्किन जी आहे, आपली त्वचा जी आहे ती कोरडी पडते. तर हे होते कारणे आपली स्किन कोरडी पडण्याचे तसेच काळपटपणा आपल्या स्किनवरती येण्याचे. तर यासाठीच आपण आजचा उपाय पाहणार आहोत. चला तर मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं मग हा उपाय, ही जी होम रेमेडीज आहे ती बनवलेली आहे.
तर बघा, स्टार्टिंगला मी या उपायासाठी इथं एक बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये मी एक चमचा जे आहे ते बेसनचं पीठ ॲड केलेलं आहे. खूप छान असा हा घरगुती उपाय आहे, नक्की ट्राय करून पहा एकदा. त्यानंतर बघा, मी इथं एक चमचा जे आहे ते तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदूळ तुम्ही मिक्सरवर थोडेसे घेऊन ते थोडेसे जारडे भरडे असे ठेवून बारीक करू शकता. थोडेसे मोठे जरी राहिले तरी काही प्रॉब्लेम नाही, तर कारण तांदळाचं पीठ जे आहे ते आपल्या शरीरावरती स्क्रबिंगचं काम करणार आहे. त्याच्यानंतर बघा मी अर्धा चमचा जे आहे ते हळद घेतलेलं आहे. खूप छान आणि तुम्हाला पहिल्याच यूजमध्ये रिझल्ट भेटणारा असा हा घरगुती उपाय आहे. तुमची देखील स्किन जी आहे ती थंडीमध्ये खूप जास्त ड्राय, कोरडी तसेच काळी पडलेली असेल तर नक्की हा उपाय जो आहे तो एकदा ट्राय करून पहा. त्याच्यानंतर बघा मी एका छोट्या चमच्याच्या साहाय्याने इथं दोन चमचे जे आहे ते कॉफी पावडर घेतलेली आहे. तुम्ही जर तुम्ही जर मोठ्या चमच्यानं या सगळ्या गोष्टींचं प्रमाण घेत असेल तर एक मोठा चमचा कॉफी पावडर बास होईल. तर अशा पद्धतीनं हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर आता आपल्याला पुढची जी गोष्ट ॲड करायची आहे ते म्हणजे कोकोनट ऑइल म्हणजेच खोबरेल तेल. तर आपली स्किन जी आहे ती मऊ मुलायम होण्यासाठी, स्किनला मॉइश्चर भेटण्यासाठी आपण इथं खोबरेल तेल जे आहे ते ॲड केलेलं आहे एक चमचा. त्याच्यानंतर बघा आपल्याला याच्यामध्ये थोडासा म्हणजे अर्धा लिंबाचा रस यामध्ये ॲड करायचा आहे. लिंबू देखील टॅनिंग दूर करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात आपल्याला उपयोगी पडते. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी जे असतात ते खूप जास्त प्रमाणात असतात. तर इथं मी अर्धा लिंबाचा रस जो आहे तो इथं घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिश्रण जे आहे ते एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान असा हा घरगुती उपाय आहे शरीरावरील टॅनिंग दूर करण्यासाठी. तुमच्या देखील शरीरावरती खूप जास्त टॅनिंग झाले असेल स्किन तुमची तर एकदा हा उपाय नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला हे मिश्रण थोडं थिक म्हणजेच घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्यात थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालेल, नसेल तर तुम्ही थोडासा अजून लिंबाचा रस देखील ॲड केला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर इथं मी थोडंसं पाणी जे आहे ते ॲड केलेलं आहे. तर आता हा पॅक जो आहे तो व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपला पॅक जो आहे तो रेडी आहे.
तर अशा पद्धतीनं आपल्याला छान आणि अगदी साधी सिंपल घरातीलच साहित्य वापरून अशा पद्धतीनं आपल्याला हे आपला स्किनचे जे स्किन व्हाईटनिंग होण्यासाठी किंवा शरीरावर जो काळेपणा आलेला आहे त्याच्यासाठी हा पॅक जो आहे तो बनवायचा आहे. आणि हा पॅक तुम्ही कधी लावायचा किंवा कधी लावू शकता, तर तुम्ही कधीही तुम्हाला दिवसभरात कधी टाईम असेल तेव्हा एक पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला तुमच्या हातावरती, तुमच्या पायांच्या वरती किंवा तुम्हाला बघा हातांच्या कोपऱ्यांना काळेपणा येतो किंवा मानेवरती किंवा गुडघ्याला देखील बऱ्याच जणांना काळेपणा येतो, पायांच्या घोट्यांना देखील काळेपणा येतो. तर जिथे जिथे तुम्हाला शरीरावरती काळेपणा जाणवतो तर त्या ठिकाणी तुम्ही हे जी पॅक आपण बनवलेला आहे तो लावू शकता. आणि लावल्यानंतर हा एक पंधरा ते वीस मिनटं तुमच्या शरीरावरती तसाच सुकण्यासाठी राहू द्या आणि पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर हा थोडा सुकेल.
त्यानंतर तुम्ही थंड पाण्याने जी आहेत आपली स्किन ती तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तर अशा पद्धतीने याचा यूज करा आणि बघा शंभर टक्के तुम्हाला पहिल्या यूजमध्येच तुमची स्किन जी आहे त्या स्किनवरती तुमच्या काळेपणा जाऊन स्किन व्हाईट झालेली किंवा तुमचा जो कलर डार्क झालेला असेल तो फेंट झालेला तुम्हाला दिसेल. त्याच पद्धतीनं तुमची त्वचा मऊ झालेली तुम्हाला दिसेल. कोरडेपणा जो शरीरावरती आलेला आहे तो देखील खूप कमी झालेला तुम्हाला दिसेल. आणि जर तुम्हाला अजून छान रिझल्ट हवा असेल तर आठवड्यातून तुम्ही हा उपाय दोनदा तरी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला शंभर टक्के अजून छान रिझल्ट भेटेल. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या उपायाचे फायदे घेता येतील. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.